सकाळी सहा वाजता उठून आपल्यांना आज गायींचं आवरायचं होतं. गाईच्या जवळ गेलो तर गाय डायरेक्ट म्हणे, भाऊ व्हिडिओ नंतर काढ, पहिले खायला टाक मला. गाईचं तर पोट भरलं होतं, म्हटलं आता आपल्या पण पोटासाठी थोडं काहीतरी पाहावं. संत्रीचं झाड होतं मस्त. संत्री खाल्ली आणि किटली घेऊन डायरेक्ट दूध घालायला आलो. दूध घालून झालं ना आपलं डायरेक्ट येवल्याच्या दिशेने रवाना झालो. येवल्याला काय काम होतं तर तुम्हाला जाऊन सांगतो, शेवटला कळेल नक्की, बघत राहा. व्हिडिओ काढता काढता येवला येऊन पण गेला, कळालं पण नाही. येवल्यात आलो आणि ट्रॉफिक नाही लागली असं कधीच झालं नाही. सिग्नल पण लावलाय आणि पोलीस पण राहत्या तरी ट्रॉफिक होती. नारळाच्या झाडाखाली उभा होतो विचार करत, तर वरून जर नारळ पडलं तर आपलं नारळ नक्कीच फुटल. तेवढ्यात मित्राचा कॉल आला आणि मित्र म्हणे आपले पैसे चुकून दुसऱ्याच्या खात्यावर ट्रान्सफर झाले. म्हटलं लगेच आलो आपण, लगेच बँकेत जाऊ. बँकेमध्ये गेलो आणि मॅनेजरला अर्ज देऊन टाकला. ते म्हणे तुमचे पैसे आले तर ठीक आहे, नाही तर काही करू शकत नाही आम्ही. जाताना परत एक छोटासा समुद्र लागला आणि त्या समुद्रावरून छोटासा पूल, त्यातून एकच गाडी पास होत होती एका वेळेस. पूल पास करून डायरेक्ट तहसीलच्या दिशेने रवाना झालो आम्ही. मित्राला काही डॉक्युमेंटचे झेरॉक्स मारायचे होते म्हणून झेरॉक्सच्या दुकानात गेलो आणि झेरॉक्स मारून घेतल्या आधी. तेवढ्यात आपल्या मैत्रिणी आपल्याला लांबून दिसल्या. अरे म्हटलं यांच्या जवळ जावंच लागेल, काय करते काय चाललं काय नाही यांना विचारावंच लागेल. आपल्या मैत्रिणी भरपूर दिवसांनी आपल्याला भेटल्या, त्याच्यामुळे म्हटलं आपण यांच्यासोबत बातचीत करूनच घेऊ थोडी. येवला तालुक्याच्या मॅपमधून अंदरसूल शोधून काढलं आणि डायरेक्ट गेलो अंदरसूलला. गाडी घ्यायची होती मित्राला आज. गाडी तर घेऊन झाली होती, म्हटलं आता सगळे जाऊ मस्त लस्सी प्यायला. अंदरसूलमधील शेतकरी लस्सीवाल्या एक नंबर क्वालिटीची लस्सी भेटती, तुम्ही बी एकदा नक्की पिऊन पहा. आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस इथंच संपत आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.